तर माझ्या शेतकरी भावांनो, तुम्हा सर्वांचे स्वागत आहे आपल्या या शेतकऱ्याच्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील संपूर्ण बाजार समितीचे आजचे चालू तुरीचे बाजारभाव. कुठल्या बाजार समितीमध्ये तुरीला कमीत कमी तर जास्तीत जास्त किती दर मिळाला आहे याबद्दलची संपूर्ण माहिती तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर आपल्या यूट्यूब चॅनलला नवीन आला असाल तर रोजचे बाजारभाव तसेच शेतीविषयी योजना व शेतीविषयी इतर महत्त्वपूर्ण माहिती सर्वात अगोदर जाणून घेण्यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूला दिलेल्या बेल आयकॉनला क्लिक करून ऑलवर सेट करा, जेणेकरून येणाऱ्या पुढच्या व्हिडिओची माहिती तुमच्याकडे अगोदर पोहोचेल. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. पहिली बाजार समिती आहे अकोला, जात आहे लाल, आवक आले एक हजार पाचशे एकोणसाठ क्विंटलची, कमीत कमी दर मिळाला आहे सहा हजार एकशे पंचवीस रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला आहे सात हजार सहाशे रुपये, तर सर्वसाधारण दर मिळाला आहे सात हजार पाचशे ऐंशी रुपये प्रति क्विंटल. यापुढील बाजार समिती आहे मलकापूर, जात आहे लाल, आवक आले चारशे पंच्याऐंशी क्विंटलची, कमीत कमी दर मिळाला आहे सहा हजार सातशे रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला आहे सात हजार तीनशे तीस रुपये, तर सर्वसाधारण दर मिळाला आहे सात हजार साठ रुपये प्रति क्विंटल. यापुढील बाजार समिती चिखली, जात आहे लाल, आवक आले दोनशे एकाहत्तर क्विंटलची, कमीत कमी दर मिळाला आहे सहा हजार तीनशे पन्नास रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला आहे सात हजार दोनशे पन्नास रुपये, तर सर्वसाधारण दर मिळाला आहे सहा हजार आठशे रुपये प्रति क्विंटल. यापुढील बाजार समिती अमरावती, जात आहे लाल, आवक आले नऊशे सत्तावन्न क्विंटलची, कमीत कमी दर मिळाला आहे सहा हजार आठशे रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला आहे सात हजार दोनशे रुपये, तर सर्वसाधारण दर मिळाला आहे सात हजार रुपये प्रति क्विंटल. यापुढील बाजार समिती बार्शी, आवक आले एकशे दोन क्विंटलची, कमीत कमी दर मिळाला सात हजार रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला सात हजार दोनशे रुपये, तर सर्वसाधारण दर मिळाला सात हजार रुपये प्रति क्विंटल. या जात आहे लाल, आवक आले एकशे सव्वीस क्विंटलची, कमीत कमी दर मिळाला आहे सहा हजार आठशे पन्नास रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला आहे सात हजार शंभर रुपये, तर सर्वसाधारण दर मिळाला आहे सहा हजार नऊशे सतरा रुपये प्रति क्विंटल. यापुढील बाजार समिती आहे सोलापूर, जात आहे लाल, आवक आले सहा क्विंटलची, कमीत कमी दर मिळाला सहा हजार सातशे रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला सहा हजार सातशे रुपये, तर सर्वसाधारण दर देखील मिळाला सहा हजार सातशे रुपये प्रति क्विंटल. यापुढील बाजार समिती हिंगोली, जात आहे गज्जर, आवक आले एक हजार एकशे पाच पन्नास क्विंटलची, कमीत कमी दर मिळाला सहा हजार पाचशे सत्तर रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला सात हजार सातशे रुपये, तर सर्वसाधारण दर मिळाला सहा हजार आठशे वीस रुपये प्रति क्विंटल. यापुढील बाजार समिती आहे भोकर, आवक आले चार क्विंटलची, कमीत कमी दर मिळाला सहा हजार सातशे एकतीस रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला सात हजार सहा हजार सातशे एकतीस रुपये, तर सर्वसाधारण दर देखील मिळाला सहा हजार सातशे एकतीस रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे पैठण, आवक आले बारा क्विंटलची, कमीत कमी दर मिळाला सहा हजार सहाशे एक्क्याण्णव रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला आहे सहा हजार सातशे एकसष्ट रुपये, तर सर्वसाधारण दर मिळाला आहे सहा हजार सातशे सत्तावीस रुपये प्रति क्विंटल. तर शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे महाराष्ट्रातील चालू तुरीचे बाजारभाव. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकरी बंधूंपर्यंत शेअर करा, जेणेकरून त्यांनासुद्धा या व्हिडिओच्या माध्यमातून माहिती नक्कीच होणार. आणि या व्हिडिओला लाईक करा आणि तुम्ही कुठल्या बाजार समितीमधून हा व्हिडिओ बघत आहे हे कमेंटमध्ये नक्की सांगा, जेणेकरून येणाऱ्या पुढच्या व्हिडिओमध्ये आम्ही तुमच्यासुद्धा बाजार समितीचे बाजारभाव नक्की व्हिडिओमध्ये कव्हर करूया. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.